भाजपाची ज्या राज्यात सत्ता नाही त्या राज्यातील सरकारांविरोधात असहकार पुकारण्याची नवी पद्धत मोदी सरकारने सुरू केली असल्याची टीका शरद पवार यांनी केली. तसेच गेल्या काही काळात पंतप्रधान narendra modi यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर सिंचन घोटाळा, राज्य सहकारी बँकेतील घोटाळ्याचे आरोप केले होते. आमची मागणी आहे की या घोटाळ्यांची त्यांनी चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, असे आव्हान पंतप्रधान मोदी यांना देत असताना शरद पवार यांनी एक प्रकारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. पुणे जिल्ह्यात पार पडलेल्या इंडिया आघाडीच्या मेळाव्यात शरद पवार यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडलं. देशाचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर टीका करण्याची एकही संधी पंतप्रधान narendra modi सोडत नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी केली. ज्या नेत्यांनी देशाला दिशा देण्याचे काम केले त्यांच्या विरोधात द्वेष पसरवण्याचे काम केले जात आहे. पंडित नेहरूंनी देशातील संसदीय लोकशाहीला बळकट करण्याचे काम केले. भारताचे मोल जगाला उमजेल याची जबाबदारी नेहरूंनी पार पाडली. संपूर्ण विश्वाने त्यांच्या कार्याची दखल घेतली होती, पण पंतप्रधान मोदी त्यांच्या योगदानाला किंमत देत नाही. पंतप्रधान मोदींच्या समोर माईक आला की लगेच ते पंडित नेहरूंना टीका करण्यास सुरुवात करतात, अशा शब्दात शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. आगामी लोकसभा निवडणुकीआधी विरोधकांची ताकद दाखवून देण्यासाठी इंडिया आघाडीचा पहिला मेळावा शनिवारी दिनांक 24 फेब्रुवारी पुण्यातील काँग्रेस भवनात झाला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिवसेना उबाठा नेते सचिन अहिर यांनीही सरकारवर टीका केली. तसेच शरद पवार बोलत असताना त्यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडलं. शेतातील तण आपण ज्याप्रमाणे उपटतो त्याचप्रमाणे हे सरकार उखडून फेकावे लागेल, असेही शरद पवार यावेळी म्हणाले. भारताची लोकशाही संविधानावर आधारित असून मागच्या 10 वर्षांत लोकशाहीवर हल्ले होत आहेत. आगामी निवडणुकीत मतदार मोदी सरकारच्या चुकीच्या कामांना उत्तर देतील. एका बाजूला लोकशाही धोक्यात आलेली असताना दुसऱ्या बाजूला सामान्य माणसाला एक ना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. शेतकरी आत्महत्या करत आहेत, युवकांना रोजगार मिळण्यासाठी धडपडावे लागत आहे, तर महागाईचा दर वाढतच असून सामान्य माणसाचे कंबरडे मोडले आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे हे सर्व होत असल्याची टीकाही शरद पवार यांनी केली.